जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
सो आजपासून लाईक बॅक टू ट्रॅक. अभि त्याचा टिफिन नेतोय. खूप दिवसपासून काय बोलतात लंचला येत नाही आहे, तर त्याला आज सांगितलं तू टिफिन घेऊन जा. आईंचं सुद्धा इथे पॅक झालेलं आहे, इथे अभिचं झालेलं आहे आणि एक माझं असायचं. आमचे तिघांचे सुद्धा टिफिन्स असायचे आधी, पण आता मी दुपारपर्यंत येऊन जाते. आणि आमचे काल सुद्धा अख्ख्या ब्लॉगमध्ये तू नव्हतास, फुल बिझी झालेला आहे. <laughs> म्हणजे नागपंचमीच्या ब्लॉगमध्ये Abhi हे काय कवर येतो नुसता.
Thank you for this. माझा आयपॅड साठी मस्त कीबोर्ड घेतलेला मी.
अरे तू दिसलाच नाही, अर्धा मी तुझ्याकडे लक्ष होतं तर कट झालेलं. तर कालच्या ब्लॉगमध्ये बिलकुल नव्हता अभि आणि मला पूर्ण खूप जास्त आठवण आली, कारण फोटोज, व्हिडिओज, रील्स सगळं काही अभि असतो शूट करायला. तर थोडंफार जेवढं जमेल तेवढं मी केलेलं आहे. अभि आता
पहिल्यांदा अख्खा ब्लॉग फाल्गुनीने शूट केलाय आणि जो ब्लॉग तुम्ही आज बघितला ना तो होता सत्तर थर्टी सेव्हन मिनिट्सचा, त्याला मी एडिट करून अकरा मिनिटावर आणलं.
<laughs> तो नाही नाही एक तर आम्ही स्टँडला लावतो किंवा मग दीपाला सांगतो, इदर वन ऑफ हे करतो, मग ते खूप जास्त होऊन जातं.
म्हणजे विचार
म्हणून अभि असलं की कसं छोटं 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 छोट्या गोष्टी शूट करतो, पण ते पॉसिबल नाही झालं. सो आता कधी अभि कधी म्हणजे आता फुल बिझी झालाय तू ना.
आता सध्या कामाचा लोड तुम्हाला माहिती आहे, कामाचा लोड कधी घेतो आम्ही, जेव्हा आम्हाला कुठेतरी जायचं असतं तेव्हा. सो फायनली आमचे तिकीट्स आणि सगळ्या गोष्टी बुक झालेल्या आहेत. हा कामाचा लोड जसं संपेल तसे आम्ही
<laughs> सो आता आपले सण पण चालू होणार आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंफार तेव्हाच.
हा बोल.
दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे श्रावण चालू झालेला आहे.
आणि मी श्रावण अजूनपर्यंत बरकरार, म्हणजे संडे गेलाय, फ्रायडे गेलाय, ट्युजडे गेलाय आणि आज
ट्युजडे ट्युजडे काल तर नागपंचमी होती. एनिवेज वेनसडे
आणि आज काल नागपंचमी असून माझ्या बाजूला सगळे एक मटन खात होता, एक चिकन खात होता, एक सुरमई फ्राय खात होता आणि मी काय खात होतो, भेंडीची भाजी.
ऑफिसला ना.
सो त्यांनी मस्तपैकी ठेवलंय, बघू क कधीपर्यंत ठेवतो. तर आमच्या घरी आता बिलकुल सुद्धा बनत नाहीये. लास्ट इयर बनत होतं फिश वगैरे, चिकन वगैरे बनत होतं. यावेळेस कोणच नाही, म्हणजे दादानी सुद्धा ठेवलेलं आहे. तो खाणारा माणूस अजून कंट्रोल केलेला आहे. तर बघूया कधपर्यंत. आज पण अभिला सकाळी मी विचारलं मटकीची जाय त्याला ना, म्हणजे आमच्या दोघांचे टेस्ट खूप सेम होतं टिफिनला. आम्हाला असे पल्सेस आवडायचे, कडधान्य आवडायचं आणि भाज्यांमध्ये खूप कमी. काय रे अभि? पनीर, मशरूम,
हा, पनीर मशरूम.
पनीर मशरूम फेवरेट, बटाट्याची भाजी पण कमी, पण बाकी ते ग्रीन लीफ हे वगैरे लिफी वगैरे ते ना, ते असं वाटतं की पोट भरत नाही असं आम्हाला वाटायचं की वन टाइम मील येतं तर, आणि एक सलाड, हे आपलं आपलं ठरलेलं ना. आणि आणि मग तिथे ऑफिसला गेला ना की अभि दही घेतो.
हो,
हे <laughs>
काय काय आणलं नाही. मी सध्या मी काय ठेवलं ऍक्च्युली माहिती आहे का, मी आता एक महिना डाईट करणार आहे. अं, माझा आता माझं वेट सेव्हन्टी सिक्स आहे. अं, एक महिन्यानंतर म्हणजे जर डाईट कम्प्लीट झाला तर तुम्हाला माझा वेट मी दाखवेल किती आहे. आता सेव्हन्टी सिक्स आहे, मी कालच केलं ऑफिसमध्ये.
प्रोग्रेस प्रोग्रेस. मला पण थोडंफार आता डायटिंगची गरज आहे. हे डायटिंगपेक्षा एक्सरसाइजची गरज आहे. Let's see. चलो फिर. कोण अजून? आणि आणि अजून कोण आहे? मोठे बाबा, ज्ञाना.
कोण कोण आहे तुमच्या घरात? ए ज्ञाना, सावीच्या घरात कोण कोण आहे? हा, अभि, अजून? आ आजी, अजून? अजून
हा कोण? ज्ञानू बोल, कोण अजून? हा
कोण आहे? आई, अजून?
हा हा हा
आबा, अजून?
हा आबा काय? ज्ञाना आबा, हा, आबा
अजून दिदा कोण आहे? आबी, अजून? आबा, अजून? आम्ही नाही का तुमका?
अजून? <laughs>
काकी मी आहे, आई झाली, काकी नाही का घरात? आहे ना?
I I ग आय ग.
मग काकी आहे ना? मग बोल काकी, अजून? अजून कोण आहे?
हा नानू कोण? नाव सांग नानू. मोठे बाबा काय ग
मोठे बाबाची मुलगी आहे ना नानू?
नानू? काय? हा, काय?
माझे बाबा दूध
हा, अजून अजून कोण आहे?
आपी
आबी.
जातो
अजून?
Natu.
हा
Natu.
हा अजून
Nana.
अजून कोण आहे?
Nana.
अजून घरात कोण आहे? अगं ज्ञान आणि अभि दुर्गेच आहेत का बाकी? हा
बाकी कोण नाही ना? नाही ना,
बाकी कोण नाही घरात? हा आई? आई नाही?
आई नाही.
आई ना. तू मगाशी काय बोलत होती? Sit properly, sit properly. हा प्रॉपरली. आई पण सिट. हा दीदा. हा ओके. पुढे? हा पुढे अजून कोण आहे? हम्म आणि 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 अजून कोण? आणि आना आणि आभीच आहेत का घरात तुमच्या? अजून कोण नाही राहत? नाही राहत, तुम्ही दोघच राहतात? हा तुझ्या घरात कोण आहे? आभी. आणि काय ग?
अजून कोण आहे? अजून
आभीच, फक्त आभी.
अजून कोण आहे दीदी?
अजून कोण आहे दीदी? दीदी दीदी नको ग दीदी, दीदी नको ग दीदी. तो इव्हनिंगला एका फंक्शनला जायचं, त्याच्यासाठी माझा हा आउटफिट आहे. पण चोली जरा हे होत होती, प्रॉब्लेम होत होती, म्हणून आलेली माझ्या नेहमीच्या भाभीकडे ऑल्टर करायला. आणि माझं असं नेहमीच असतं, लास्ट मुमेंट असतं, तर लास्ट मुमेंटला बिचारीला धावायला लागतं. क्या आंटी? हात भाभी लास्ट मुमेंट पे ना, <laughs> पण तिला तर सवय झालेली आहे. सो घराजवळच आहे म्हणून पटकन. आणि भाभीने मस्त नवीन मशीन सुद्धा घेतली आहे. त्या दिवशीच मला बोलत होती, अभी मैं नया मशीन लूंगी. वो किधर गया पुराना वाला? नहीं रह गया ना इधर? हा बोल इथे लावेल, पण ती आता ला, जागा नाही लागत आहे. अभी आपका काम फास्ट होगा फिर ये मशीन से.
अच्छा लगता है इसमें ना.
हाँ ना, नया काफी टाइम बाद लिया. <laughs> ठीक आहे. आवडली तुला? दिदाला पण दिली अंगठी. दाखव. अशी नाही बोटात घाल नीट. कुठे चालली तू? कुठे चालली?
कुठे चालली?
चल आता झोपायला चला चला. दोन मिनिटं आधी ते खेळत होते, आम्हाला काहीतरी टोकतायत आणि ते अख्खा पावडरचा डबा उलटा केलाय. ज्ञाना सावी, ज्ञाना.
हा, हातातच ठेव, तोंडाला लावलं फटके दे.
अगं मला वाटलं ठो आम्ही दोघी इथे बसलेलो आहेत, मी इथे वहिनी बाजूला, तरी त्या पोरींचे पराक्रम. आणि दीपा इकडे. काय ग दीपा, लक्ष.
दीदी, हातातच ठेव, तोंडाला नाही लावायची.
आम्हाला वाटलं काहीतरी ठोकतायत.
दीदी हातातच ठेवली दीदीने.
ज्ञाना बस झालं. होय.
हातात आहे, आमच्या हातात आहे, तोंडाला नाही. हा हा हात
तू नाही लावलंस ना, तू गुडगल आहे. तूच का पहिले उघडला टोक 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 टोकणारी, पावडर काढणारी.
हातातच धरून ठेवा, तोंडाला नको लावू हा दीदू, हातातच ठेव.
नानू बस. ए ज्ञाना, थांब, बाबाला बोलवते, थांब. कुठे गेला?
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी.